आमचा विरोध नाही ऐकून घ्या माझा व्यक्ती विरोध नाही माझा विरोध नाही वरिष्ठाचा विरोध आहे माझा विरोध असं काय करण आहे आम्ही एकत्र काम करतोच की करतोय करतोच प्रश्न कायले आम्ही एका राजकीय माहितीच्या प्रवाहात आहे आम्हाला असा आहे की राज आणि दुसरा एक मुद्दा ऐकायचा राजशासनाचा विरोध घेऊन बऱ्याच अडचणी शकतात आणि प्रगती पण अडचणी शकते हे चार वर्ष घ्या राजशासनाची म्हणजे मदत घेऊन ऐकून घ्या आपण या गोकुळची प्रगती केलेली आहे आणि येत्या वर्षाचा प्रगतीकारी असेल तर अंगावर राज शासन घेऊन काय घेता ना येणार नाही तर त्यांच्या मताचा आदर करून असं आहे लोकांना देखील आता भीती आहे की गोकुळचं वैभव आहे ते मुद्दा एकच आहे की आपला गैरसमज आहे की पहिल्यांदा नेतृत्व जे उघड झाले ते काम करत होत असं नाही पण आता कसं ओपन झालं म्हणजे आम्हाला बोलवून सांगितले की आणि नवीन आहे हा पहिला हा उद्देश आहे समजून घेण्याचा विषय हा फारसं राजकारण पाहिलं जात नव्हतं विशेष करून सहकारामध्ये पण आता राजकारण सहकारामध्ये घुसले असं म्हणता येईल नाही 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 हे बोलण्यासाठी होत राजकारण हे पक्ष लेवलला चालत असतं कोण आमदार आहे कोण कुठल्या पक्षाचा आमदार आहे असं हे चालत असतं एकोणक म्हणाच असते की सहकार राजकारण नाही किंवा सरकार हे बोलायचं असतं आपण हा आपण राजीनामा न देण्यावर ठाम आहात नाही नाही एक समजतो आता मी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदेसाहेब सह्याद्री घेतलं होतं आलेले पेपर न्यूज त्यांच्यापाशी पोहोचवता एकूण शेवटी यंत्रणा त्यांची त्या यंत्रणेत महाविकास आघाडीचा निर्माण होतो हे त्यांना लक्षात आलेलं शेवटी काय पेपर वेत न्यूजवर सगळ्या गोष्टी असतात तर त्यांची भूमिका माझ्याबद्दल नाही आहे तुम्ही माहितीचे घटक आहात तर होणारा जन्म माहितीच असला पाहिजे ही त्याची भूमिका ठाम आहे आणि मी तुम्हाला एक सजेशन द्यालो ना तिघे नेता असतील राज्याचे तिने बसावं नामदा मुशी बसावं आणि पालमंत्री बसवा सोडवा फार मोठा अवघड विषय तुम्हाला नाही नाही मला मला अधिकार नाही बघा ऐकून घ्या मला हा अधिकार नाही ज्या अधिकार मला बोलायला अधिकार नाही त्याच्यावर मी बोलणार नाही अध्यक्ष बदलाच्या चर्चा आहेत त्या सुरू होत्या वरिष्ठांकडून महायुतीचे नेते म्हणून आपल्याला काय सूचना आलेल्या आहेत नेमकं काय घटतंय आहे नाही पहिलं म्हणजे जिल्ह्याच्या नेत्यांनी मला पंधरा तारखेला राजीनामा द्यायला सांगितला होता आणि मी तो मान्य केला होता माझी काय अडचण नव्हती प्रश्न राजीनामाचा नाही आहे प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन महायुतीचा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे दे होणारा चेअरमन हा महाविकास आघाडीत नसावा इलेक्शन आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती आहे कॉर्पोरेशन आहे दूधसंघ आहे ह्या पाचवीवर महायुतीची ते मेजर असल्या कारण गोकुळमध्ये hmm. महायुतीचं चेअरमन असावं पण आदरणीय मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मिटिंग घेतली आम्हाला बोलून घेतलं म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत मी असावा ह्याच्यावर काय मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत आणि त्यासाठी तिने स्पष्ट सांगितलं हा भूमिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्यायचा नाही आता प्रश्न काय ऐकून घ्या माझ्यावर काय का एक, का एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील डेप्युटी सी एकनाथ शिंदे असतील डेप्युटी सी एम अजित दत्दा असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील किंवा आदरणीय नामदार मुश्रीफसाहेब असतील हिने पाच जणं बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळजी गरज आहे का, का त्यांना शेवटी महायुतीच्या जिल्ह्याच्या राजकारण्या विचार केला तर गोकुळी मोठी संस्था आहे त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारण त्यांना महायुतीचा चरण देतं पाहिजेला मला बोलू द्या कोण असावा हा ते महत्वाचं नाही पण महायुक्तीचा पाहिजेला आहे महाविकास सागर शेअर त्यांना नको आहे ह्याच्यावर खरी येतात आता पुढचा नाही नाही माझी मी रजा दिलेली आहे अशा रजा दिलेली आहे घ्या माझी व्यक्ती रजा दिलेली आहे तर ती मी रजा घेतलेली आहे ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला कुठल्या पक्षीय पातळीवर लढवल्या गेले नाही मुद्दा एकच एकूण पातळीवर निवडणूक लढवला होत्या असं असताना महाविकास आघाडी किंवा महायुक्ती आला कुठून आला सांगतो मला की त्यावेळेची परिस्थिती आजची परिस्थिती तर फार मोठी राजकीय तफावत आहे ह्या जिल्ह्यात एक खासदार आणि दहाही आमदार आता एकूण घे आहेत कुणाचे आहेत महायुतीचे तर त्यांना एक येणाऱ्या कौन निवडणुकीच्या सगळ्याच गोष्टी गोकुळ नाही गोकुळ बरोबर सगळ्याच गोष्टी जिल्हा पंचायत समिती कॉर्पोरेशन सगळ्याच इलेक्शन आता लागले जातात थोडक्या निवडणूक वर्ष आहे त्या गोकुळ ही मोठी संस्था असल्या त्याचे इफेक्ट्स प्रत्येक गावावर होत असल्या तिथं महायुतीचा चेअरमन हा आदरणीय नेत्यांना पाहिजे तर माझ्यासारखं एक सजेशन असं आहे की नवीन चेअरमेन करण्यासंदर्भात मी मी सूचना आहे व्यक्तिगत आदरणीय मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब तिने तर मला सांगितले आज दादा भेटेल नव्हते त्यांनाही घेऊन ऐकून घ्या आणि आमदार मुसी साहेब आणि पालकमधे पगार घेऊन हा विषय काय बोलायचं ऐकून घ्या आज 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 जिल्ह्याच्या राजकारणातील नेते ऐकून घ्या आणि माझा काय पक्ष नाही आम्ही दुधाची आणि ह्याच्याशीच प्रामाणिक आहे उत्तवादा प्रामाणिक आहे पण काही गोष्टी शासनाच्या सहकार्याशिवाय तुम्हाला हालचाल करता येत नाही हे मला ठाम सांगायचं आहे सगळे विषय ऐकून घ्या संबंधित जातात कामं असतात आणि राज्य शासनाला डावलून आणि त्यांच्या नेत्याला डावलून घेता येत नाही आणि त्यांचा आहे तुम्ही कळवलेला आहे काही संचालकांकडून अविश्वास ठराव देखील अंदाज जाऊ शकतो महायुतीकडे शक्य बहुमत आहे असं आहे ते आता तिने जिनी सांगितले तिने बघायचं आहे माझा काय समज आहे जिनी राजीनामा द्यायचं नाही सांगितलं त्यांचं माझं का त्यांचं काम आहे आता काही करून माझी जबाब संपली आहे त्यांचं मी ऐकून हा निर्णय घेतलेला आहे आता तिची आहे ऐकून घ्या राजकीय चपला बाहेर काढून जो कारभार आहे चालू तो चालूच होता आता राजकीय आजपर्यंत पोहचल्या असं म्हणायचं असं आहे अदृश्यपणे अपूर्वी जात होत्या आता उघडे चालले एवढ्यानंतर मी सांगितले तुम्ही ओके